Hi hello, world of Radha तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत विंटर स्पेशल स्वादिष्ट असे मटारचे पराठे. त्यासाठी साहित्य बघूया. फ्रेश मटार घेतलेले आहेत, धने पावडर, जिरे पावडर, हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट, आमचूर पावडर आणि कोथिंबीर. सर्वप्रथम आपण आता मटार बॉईल करून घेऊया. मी आता यामध्ये मीठ ॲड करत आहे आणि थोडी साखरही ॲड करत आहे. तोपर्यंत आपण आता पीठ भिजवून घेऊया. मी इथे आता मीठ घालून घेत आहे चवीप्रमाणे. चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण यामध्ये एक किसलेला बटाटा ॲड करून घेऊया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ मऊसूद भिजवून घेऊयात. आपलं पीठ भिजून झालेलं आहे आणि आता इकडे मटारही बॉईल झालेले आहेत. आपण मटार बॉईल करून घेतले कारण ते सॉफ्ट व्हावे त्यासाठी. आता आपण ते गाळून घेऊयात आणि आता फोडणी करून घेऊयात. स्टफिंगसाठी मी इथे तेल ॲड केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडकल्यानंतर आता आपण जिरे टाकून घेऊया. आता हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. ती आपल्याला व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण मटार टाकून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. आता मी हे मॅशरने मॅश करून घेत आहे. तुम्ही बघू शकतात मी इथं व्यवस्थित मॅश केलेलं आहे. आता मी यामध्ये एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून चटपट मसाला, एक टीस्पून धने पावडर आणि एक टीस्पून जिरे पावडर आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपली भाजी आता इथे रेडी आहे आणि आता मी गॅसवरनं काढून ठेवलेली आहे भाजी आणि यामध्ये आता मी आमचूर पावडर टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पराठे लाटण्यासाठी घेऊयात. आपलं पीठही इथे आता मऊसूद भिजलेलं आहे. आपल्याला पराठे चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचे आहेत. मी आता इथे यामध्ये स्टफिंग ॲड करत आहे.
तुम्ही बघू शकतात मी इथे स्टफिंग भरून चौकोनी आकारामध्ये फोल्ड केलेला आहे. आता थोडंसं पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता आपण हा तव्यावरती दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊयात. तेल लावून मी आता दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता. आपला पराठा आता इथे रेडी आहे. आपण आता हा सर्व करण्यासाठी घेऊया. हा पराठा तुम्ही दही, चटणी, सॉस सोबत खाऊ शकता. आपली ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.